बघा, दोन पूर्णांक एक छेद तीन अधिक ए अधिक एक पूर्णांक एक छेद सहा बराबर पाच पूर्णांक एक छेद चार असेल तर ए बराबर किती? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. हा प्रश्न सोडवत असताना इथं इथं आणि इथं हे पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, त्याचा अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, अधिक असेल अंश मिळवणे, वजा असेल वजा करणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा. प्रत्येक गणिताला काही गणितीय गृहीतिक असते, गुणधर्म बारकावे असतात. सोडवण्यासाठीचे क्ल्यू असतात, ते आम्ही सराव करता करता सहज पाठ होतात लेकरांना. म्हणजे आता तीन दोन्ही सहा आणि एक सात छेद तीन, समोर इथं अधिक ये अधिक सहा एक सहा आणि त्याच्यामध्ये सात छेद सहा, छेद छेदस्थानी जसाच्या तसा, काय लक्षात घ्या. आणि पाच चूक वीस आणि एक एकवीस छेदस्थानी चार. अशा पद्धतीचं हे संक्षिप्त रूप झालं. आता पुढे चला. जर समजा हे आम्ही सात छेद तीन अपूर्णांक अपूर्णांक जवळजवळ आणले, अधिक ये समोर एकवीस छेद चार, या अपूर्णांकाची बेरीज करणं सुलभ होईल. छेद समान करण्यासाठी इथं छेदाला दोनने, छेदाला ज्या संख्येनं गुणलं त्याच संख्येनं अंशाला गुणणे, म्हणजे सात दोन्ही चौदा छेद सहा अधिक सात छेद सहा अधिक ये बराबर एकवीस छेद चार. आता चौदा आणि सात यांची करा लागते बेरीज, छेदस्थानी सहा अधिक ये बराबर एकवीस छेद चार. लेकरांनो, चौदा आणि सात एकवीस छेदस्थानी सहा अधिक ये बराबर एकवीस छेदस्थानी चार. जर समजा या ए ला एकटं केलं तर एकवीस छेद चार कडे जाताना हा अपूर्णांक वजा स्वरूपात मांडावा लागतो. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल वजा स्वरूपात, विरुद्ध बाजूने जाताना ती वजा स्वरूपात, वजा असेल अधिक गुणीला असेल भागीला, भागीला असेल गुण गुणीला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी. हे काही गणितीय गृहीतक पाठ करा. इथं लक्षात घ्या, लक्ष द्या. आता इथं लसावी काढल्यापेक्षा तिरप्या गुणाकारानं छेद समान करू. जसं की ए बराबर एकवीस सक हा गुणाकार करा लागतो. एकवीस सक म्हणजे सहा एक सहा आणि सहा दोन्ही बारा, एकशे सव्वीस वजा एकवीस चूक चौऱ्याऐंशी आणि छेदस्थानी छेदाछेदाचा गुणाकार सहा चूक चोवीस. आता ही जर वजाबाकी केली तर सोळा आणि सव्वीस, सव्वीस आणि दहा छत्तीस आणि सहा बेचाळीस. ए बराबर काय तर अंशातील वजाबाकी बेचाळीस, छेदस्थानी चोवीस. आता याला संक्षिप्त करता येईल का? लक्ष द्या. सहा चूक चोवीस आणि साईन सात बेचाळीस म्हणजे ए बराबर काय हो सर? सात छेद चार. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे, सात छेद चार. एखाद्या वेळेस सात छेद चार पर्याय नसला तर सात भागीला चार करा. चार एक चार होतात, बाकी तीन राहते. जो भागाकार आला लेकरांनो हा पूर्णांक होईल, ही उरलेली बाकी अंश होईल, छेद छेदस्थानी भाजक म्हणजे एक पूर्णांक तीन छेद चार. याचाही अर्थ तोच आहे हा सात छेद चार. याला जर तुम्ही अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरित केलं, जसं की चार एक चार, त्याच्यामध्ये तीन मिळवले, सात छेद छेदस्थानी छेद जसाच्या तसा मांडावा लागतो. ह्या दोन्ही गोष्टी ॲज इक्वल आहेत. तुमच्या प्रश्नामध्ये पर्यायात उत्तर हे दिलं का हे दिलं हे ठरवून तुम्ही ते पर्याय निवडा. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त व्हावं, पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं. सोबत गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या विविध समस्या तुम्हाला बिनधास्त विचारता याव्या. करिता कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप अवश्य जॉईन करा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. ओके. अपूर्णांक, पूर्णांकयुक्त अपूर्णांक, पदावली, संकीर्ण प्रश्न संच हा सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.